Makar Sankranti 2026 कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणता रंग शुभ आहे किंवा कोणता रंग अशुभ मानला जातो, या सगळ्या गोष्टींची माहिती आणि त्याचबरोबर बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात, कोणत्या रंगाच्या घालू नयेत, अशी संपूर्ण माहिती आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर video स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रींनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात आणि बांगड्या घालण्याचे काय नियम आहेत, अशी बरीचशीच माहिती मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. यावर्षी म्हणजेच 2026मध्ये मकर संक्रांत बुधवार 14 जानेवारी 2026मध्ये साजरी केली जाणार आहे. मराठी पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासून वातावरणातील थंडीही हळूहळू कमी होते. तसं संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होतो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस हा लहान होता आणि रात्र मोठी होती. पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्रही हळूहळू लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांची पूजा, दर्शन, तप यांना विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप प्रकारचे पुण्य प्राप्त होते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीचं खूपच महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हटला तरीसुद्धा चालेल. महिला संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. त्यामध्ये स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्याला हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग जे आहे तर ते अशुभ मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही 4-5 रंग आहेत की जे खूप शुभ मानले जातात आणि प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी सुद्धा हे रंग जे आहेत तर ते वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तर तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण की नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरवा रंगाचा चुडा घालत असते. महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात, कारण त्यामुळे पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक प्रकारची वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिलं जातं. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे पाहिले तर आपलं मन आहे ते शांत होतं आणि आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण देवीची ओटी भरतो किंवा देवीला साडी ब्लाऊज घेतो, तो सुद्धा आपण हिरव्या रंगाचा घेतो. देवीला सुद्धा हिरवा रंग खूप प्रिय आहे, त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा देखील खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग तेजाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. बघा, आपण रोजची देवपूजा करताना सुद्धा किंवा कोणतीही इतर पूजा करताना पाठावर सर्वप्रथम आपण लाल रंगाचे वस्त्र अंथरतो, कारण की लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा हा रंग लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडी नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी किंवा भगव्या रंगाची साडी देखील नेसू शकता, कारण केशरी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज केसरीच आहे आणि रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचा ध्वज केशरी रंगाचा होता, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानला जातो. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जरी घेतली तरी तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. आता मी जे काही तुम्हाला रंग सांगितले आहेत ते सगळे शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात, आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपले संरक्षण व्हावे म्हणूनच गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. मकर संक्रांत हा असा एकमेव सण आहे की या दिवशी रंगांची कपडे आवर्जून घातली जातात किंवा अशा रंगांच्या साड्या आवर्जून नेसल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला रंगाची वस्त्र नेसवून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, म्हणून काळी वस्त्र परिधान करतात. मकर संक्रांत थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात आपले शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे देखील शरीरास खूप उपयुक्त असतात, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली आहे. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा मागून विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. असं या रंगांचं महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला अशा रंगांच्या साड्या आवर्जून नेसू शकता. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार sankranti देवीनी ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी sankranti देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत ना अगदी पूर्वापारपासून चालत आलेली आहे. यावर्षी म्हणजे 2026ला sankranti ही पिवळ्या रंगावर आलेली आहे.
त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पिवळा रंग अशुभ आहे असं मी अजिबात म्हणत नाही, पण फक्त या संक्रांतीच्या सणापुरता आपल्याला तो कलर वापरायचा नाही. त्यामध्ये फक्त पिवळे वस्त्र सांगितले आहेत, त्यामुळे तुम्ही पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहेत. बाकी तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वापरल्या तरीसुद्धा चालू शकतात. म्हणजेच हळदी कुंकूमधील हळद असेल किंवा सोन्याचे दागिने असतील या गोष्टी तुम्ही वापर करू शकता. पिवळे वस्त्र आपल्याला या संक्रांतीला परिधान करायचे नाहीत. साड्यांबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. तर बघा, 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रामध्ये बांगड्यांनासुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आणि संक्रांत म्हटलं की स्त्रिया छान तयार होतात, साड्या नेसतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात. त्यामुळे आपल्या हातात काचेच्या दोन दोन का होईना हिरव्या बांगड्या या नक्की असाव्यात. शक्यतो तुम्ही काचेच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा आणि त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर उत्तमच राहील, कारण की हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्यप्राप्तीचा प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं पण म्हटलं जातं. म्हणजेच त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, वाढ होते. हिंदू धर्मशास्त्र सांगतं की त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या हिरव्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 बांगड्या घालायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हातामध्ये बांगड्या भरायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. म्हणजेच एका हातात आपल्याला एक बांगडी जास्त म्हणजेच चढती घालायची आहे. बघा, जरी तुम्ही कासाराकडे जरी जाऊन बांगड्या भरल्यात तरीसुद्धा कासार बघा एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्तीची घालतो. पण तुम्ही घरच्या घरी जर बांगड्या घालत असाल तर तुम्ही एका हातामध्ये एक बांगडी जास्त घाला. तुम्ही अशा पद्धतीने बांगड्या घालत असताना प्लॅस्टिकच्या बांगड्या अजिबात घालू नका. तर तुम्ही हे सगळे नियम पाळा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन video सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.